हे जनसेवेचे कार्यालय हे केवळ राजकारणाचे नाही तर जनसेवेचे केंद्र असेल. आम्ही या कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या, तक्रारी व स्थानिक विकास कामांबाबत सदैव तत्पर राहू, असे आश्वासन मनसे नेते तथा माजी आमदार राजू पाटील यांनी दिलं. मनसे महिला सेना शहर अध्यक्ष तथा माजी नगरसेविका कस्तुरी देसाई आणि मनसेचे माजी शहर अध्यक्ष कौस्तुभ देसाई यांच्या रामबाग रोड नंबर चार चिकनघर येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते व माजी आमदार राजू पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी राजू पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी राजू पाटील यांनी मनसेच्या व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी व स्थानिक नागरिकांना शुभेच्छाही दिल्या. यावेळी माजी आमदार तथा मनसेचे सरचिटणीस प्रकाश भोईर, जिल्हा अध्यक्ष उल्हास भोईर, माजी नगरसेवक पवन भोसले, महिला सेनेच्या रा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष उर्मिला तांबे, जिल्हा सचिव वासंती जाधव, उपजिल्हा अध्यक्ष सुनीता शेलार, शहर सचिव माजी नगरसेविका लक्ष्मी बोरकर, शहर सचिव अर्चना चिंदरकर आदी सर्व मनसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला सेना उपस्थित होत्या.
आता तुम्ही बघत असाल की निवडणुकीचे वारे वाहत आहेत. आमचे जे काही मागचे शिलेदार होते जे निवडून आलेले कस्तुरीताई असतील किंवा पवन होता, उल्हास भोईर होता, असे काही कार्यालयाचे आम्ही शिफ्टिंग आता इथे चालू करणार आहोत. त्याचा आज कुठेतरी शुभारंभ झाला आहे. दिवाळी गेली, गणपती, दसरा वगैरे सर्व सण आम्ही त्या सणामध्ये मुद्दाम हे कार्यक्रम ठेवले नव्हते. लोकांना काही याच्यात एवढा इंटरेस्ट नसतो, परंतु पक्षाचं कार्य पुढे घेऊन जायचे, त्यामुळे आता योग्य वेळ आहे आणि आता आम्ही आमची कामं चालू केली.
तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण शहर अध्यक्ष बाळा परब, विभाग अध्यक्ष रोहित भोईर, महिला सेनेच्या लोकसभा संपर्क अध्यक्ष राजलक्ष्मी अंगारके, गोकुळ पाटील, श्याम मेमाने आदी शिवसैनिक, युवासेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राजू पाटील यांनी भाजपसह एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली. आमचे मागचे शिलेदार यांच्या कार्यालयाचे उद्घाटन आम्ही सुरू करणार आहोत, ज्यांची सुरुवात या ठिकाणाहून झाली आहे. सगळीकडेच मतदार यादीमध्ये घोळ आहे.
आता तुम्ही बघत असाल की निवडणुकीचे वारे वाहत आहेत.
मी स्वतः कल्याण ग्रामीणमधील दोन पॅनलची चाचणी केली.
आमचे जे काही मागचे शिलेदार होते जे निवडून आलेले होते, कस्तुरीताई असतील किंवा पवन होता, उल्हास भोईर होता, असे काही कार्यालयाचे आम्ही शिफ्टिंग आता इथे चालू करणार आहोत.
दिवामधील दोन पॅनलमध्ये सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मत मिळाली आहेत. त्यामध्ये एका माणसाची पाच मतं आहेत. ही लोक खोटेपणा करून सत्तेत आलेले आहेत.
त्याचा आज कुठेतरी शुभारंभ झाला आहे. दिवाळी गेली, गणपती, दसरा वगैरे सर्व सण आम्ही त्या सणामध्ये मुद्दाम हे कार्यक्रम ठेवले नव्हते.
त्यापुढे त्यांचे खोटारडेपणा चालू नाही. यासाठी एक तारखेला आम्ही मोर्चा देखील काढणार असल्याचे राजू पाटील यांनी सांगितलं.
लोकांना काही याच्यात एवढा इंटरेस्ट नसतो, परंतु पक्षाचं कार्य पुढे घेऊन जायचे, त्यामुळे आता योग्य वेळ आहे आणि आता आम्ही आमची कामं चालू केली.
तर तुम्ही निवडणूक बॅलेट पेपरवरती घ्या किंवा ई व्ही एमवरती घ्या, कोणी निवडून येणार नाही. त्यामुळे याद्या फिल्टर करायचं काम करण्याचं आवाहन पाटील यांनी केलं आहे. तर bureau report, Discovery T V news.
आता तुम्ही बघत असाल की निवडणुकीचे वारे वाहत आहेत. आमचे जे काही मागचे शिलेदार होते जे निवडून आलेले होते, कस्तुरीताई असतील किंवा इथे पवन होता, उल्हास भोईर होता, असे काही कार्यालयाचे आम्ही शिफ्टिंग आता इथे चालू करणार आहोत. त्याचा आज कुठेतरी शुभारंभ झाला आहे. दिवाळी गेली, गणपती, दसरा वगैरे सर्व सण आम्ही त्या सणामध्ये मुद्दाम हे कार्यक्रम ठेवले नव्हते. लोकांना काही याच्यात एवढा इंटरेस्ट नसतो, परंतु पक्षाचं कार्य पुढे घेऊन जायचे, त्यामुळे आता योग्य वेळ आहे आणि आता आम्ही आमची कामं चालू केलेली आहेत.
बोगस मतदान सापडले असे.
एकंदरीत सगळीकडेच खूप मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. मी आता फक्त प्रायोगिक तत्वावर माझ्या कल्याण ग्रामीणमधल्या दिवा विभागातील दोन पॅनलची चाचणी केली, त्यांची छाननी केली तर जवळजवळ सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मतं मिळाली. अगदी एकेका माणसाची पाच पाच मतं आहेत. प्रचंड प्रमाणात घोळ केलेला आहे. हे लोक खोट करून, खोटेपणा करून सत्तेवर आलेले आहेत आणि आता यापुढे त्यांची अशी खो खोटारडेपणा चालू द्यायचा नाही. त्या अनुषंगाने आम्ही एक तारखेला मोर्चाही काढलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, इलेक्शन कमिशनने आजच सत्तावीस तारखेला एक प्रेस ठेवली आहे. बहुतेक ते काही घोषणाही करतील, आम्हाला माहिती नाही, परंतु एक तारखेला याच्या विरोधात एक मोठा मोर्चा पण काढलेला आहे. माझी माझ्या सर्व सहकाऱ्यांनाही विनंती केलेली आहे की तुम्ही प्रत्येक यादी तपासून बघा. हे बोगस मतं जर असतील तर तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या की ई व्ही एमवर घ्या, कोणी निवडून येणार नाही. त्यामुळे पहिला याद्या फिल्टर करायचं आम्ही काम करतो.